हो उठा, कोणाच तरी फोन आला.
काय कोणाचा आहे?
माहिती नाही.
काय काय बोलतो. हॅलो, हा बोला ना. हा हा पैसे ना, हा हा नाही देतो ना, देतो ना, देतो ना, देतो ना. हा नाही मला माहिती आहे राहिले हा थोडं आता. हा ना, हा ना, हा ना, मला मला माहिती आहे राहिले सगळे, पण मग आता काय करता, थोडं प्रॉब्लेम होता. अहो थोडं समजून घ्या, हो थोडं समजून घ्या ना. बर हा देतो देतो देतो. नका येऊ, नका येऊ, अहो घरी नका येऊ तुम्ही. जायला घरी येतो म्हणतो बा पैशाचा काय करावं आता. घरी जर आला तर घरी राडाच होईल. आता टेन्शन आलो आता. याच्या पैशाचं काय करावं काय नाही. हं? पाहतो हो, नाही तर हाय ना घरी जर आला ना तर हा मला मारायला बसला. मी तिथून कुठं तरी निघून जातो थोडाफार बाहेर, म्हणजे काय होईल. फोन ठेवतो इथंच.
आईला नाऱ्या फोन उचलितो बंद करतो, नेमकं नाऱ्याच्या डोक्यात काय आहे आता त्याचा कार्यक्रमच करतो. लई संट्या आणले त्यांनी आपलं सापडला पाहिजे फक्त आता. आहे का
कार्प बाटली ते घेतलं, खुरप कुठं गेलं काय माहित? काय कामाला टाइम झाला, आता पाय लागला असत. आज वेळच होऊन गेला कामाला जायला, टाइम झाला.
वहिनी कोणी गेला नाऱ्या?
काय माहित कुठे.
ते नाऱ्यानी ना पैसे आणले मला पहिले ना पैशाची गरज आहे मला, बाकीचं काही सांगू नका.
कोणचे पैसे?
मला फार डोकं उठून गेलेलं आहे, मला पैसे पाहिजे पहिले, मला बाकीचं काही सांगू नका.
आम्हाला बोलत द्या,
ते बोलायचं ना तुमचं सगळं राहू द्या. ते नाऱ्या कुठे मला पहिलं सांगा.
आम्हाला सांगून झाले का त्यांनी कुठे गेले कुठं नाही?
मग तुम्हाला माहित नाही का घरचे माणसं कुठे जाते?
मी काय राखणदार देऊ?
ते बाकीचं काही माहित मला, पहिले पैसे द्या माहीत.
पैसे कवा घेतले त्यांनी तुमच्याकडून?
ते बाकीचं काहीच माहित नाही तुम्ही. ते पण नाऱ्या घेतोय ना पुन्हा गाठ नाही घेत काय नाही, फोन केला तर उचलीत नाही काय नाही.
आम्हाला सांगून द्यायचा का त्यांना पैसे?
मग तुम्हाला नाही सांगितलं, पण तुम्हाला घरचे माणसं माहित नाही का?
त्यांनी सांगितलं असं तर
नाही बाकीचं काही नाही. ते नारायणला पहिलं सांगा तुम्ही, त्याचे पैसे देऊन टाक मला.
मग त्यांनी घेतले का नाही पैसे? तुम्ही तुमच्यावर कसं काय करू?
तुम्हाला विचारायचं काम नाही का? माणसं घरी आले तरी तुम्ही कळकळ करीत नाही काय नाही.
आम्हाला विचारून पैसे घेते का तुमच्याकडून ते?
मग ते देतं माणूस, मग असं करता का?
ठेव करायला गेला का हे असं होतं, बाकीचं काही नाही.
तुम्हाला म्हटलं का त्यांना पैसे द्या? आम्ही बोललो का तुम्हाला पैसे द्या? तुम्ही आम्हाला काय बडबड करू राहिले?
तुम्हाला नाही बोललं पण त्यांनी घेतले ना.
तुम्ही आम्हाला काय बडबड करू राहिले?
मग कोणाला बोलायचं? घर तुमचं नाही मग कोणाचं आहे?
त्यांची बायको, त्यांच्या बायकोला बोला ना.
फोन केला तर घरी येतो म्हणत तर मला तर निघून गेला डायरेक्ट.
तुमचं
त्याचा फोन पण चालू नाही आता सध्या.
लाव बरं फोन चालू आहे का नाही?
काय लावा फोन, उचलीत नाही तो.
त्यांना फोन लावून पैसे माग, माझ्याकडे काय मागत्या?
नाही नाही, ते फोन फिन काय नाही, मला पहिले पैसे द्या, बाकीचं काहीच नका.
तुमचं काम त्यांच्या बायकोकडे पैसे मागायचं, माझ्याकडे का?
नाही नाही, ते बाकी काय माहिती, बायको फिको माहिती नाही, पैसे पैसे द्या मला, बाकीचं काहीच माहित नाही.
आम्ही कुठून पैसे देऊ? मीच कामासाठी जाऊ राहिली, एक एक रुपयासाठी.
मग घेताना कसे घ्या वाटले?
त्यांच्याकडून घ्या ना पैसे.
तुम्ही द्या, तुम्ही तुम्हाला काय घरच्या माणसंच माहिती का?
मला कामाला जायला टाइम राहिला.
तुम्ही द्या.
रिकामले डोकं खाऊ नका, माझ्याकडे पैसे नाही.
डोकं खायचं नाही काय नाही, उगा बाया माणसं म्हणून मी जास्त बोलत नाही, नाही तर हे ना आपलं काम लय वाईट आहे.
काय करशाल मग तुम्ही?
काय करशाल म्हणजे?
काय करशाल?
तुम्ही पैसे नाही देणार का? का नाही देणार?
नाही, माझ्याकडे पैसे त्यांनी घेतले.
नाही नाही, का नाही देणार?
नाही देणार मी.
नाही नाही, तुम्हाला पैसे द्यावे लागतील, बाकीचं मला सांगू नका.
मी घेतले का पैसे? मी घेतले का?
तुम्ही ते काहीच सांगू नका, त्या नारायणला सांगा, ते घरी माणसं आहे, ते पैसे मागत आहेत आम्हाला.
मग त्यांना सांगा, त्यांच्याकडे पैसे मागा.
मग तुम्ही त्यांना बोला ना, तुम्ही घरच्या माणसाला बोलू शकत नाही का?
तुम्ही आम्हाला विचारून दिले का पैसे?
तुम्ही त्यांना विचारित नाही का?
नाही, काय विचारू मी त्यांच्याकडून पैसे?
मग घरी माणसं आल्यावर तुम्ही सांगत नाही त्यांना?
आता त्यांनी कधी पैसे आणले, कधी काय केले?
तुम्ही काय नाही ते काम धंद्याला जाता, दररोजची दररोज पैसे कमी येतात, आमचे पैसे देत नाही.
मी त्यांच्यासाठी कमवते का पैसे?
मग कोणासाठी कमवतो तुम्ही? काय उधळून देता का?
घरात लागत म्हणून कमवते पैसे मी.
ते बाकीचं काही सांगू नका, माझे पैसे द्या पहिले.
नाही, माझ्याकडे पैसे, त्यांच्या बायकोला आवाज आणि त्यांच्याकडून घ्या.
नाही नाही, त्यांची बायको फिकू काय माहित नाही मला, तुम्ही पैसे द्या. घरचे माणसं सगळे एकत्र राहताना पैसे द्या, आम्हाला एकमेकाची नावं सांगिता.
गुड्डे, गुड्डे येते का बाहेर तू?
आली. कशाला ओरडायला लागली हो?
ये लवकर तू बाहेर. हा घर बसली काय उपात आहे?
काय झालं?
हा,
काय झालं?
नारीनी मायकून पैसे घेतली, 2-3 दिवसात देतो म्हणला, तिने अजून नाही दिली. फोन लावितो, फोन उचलीत नाही.
तर आम्ही काय करू?
तुम्ही काय करू? तुम्ही सांगा ना द्यायचे, त्याला
आम्ही घेतले का पैसे?
तुला माहित नाही का पैसे आणे त्यांनी?
द्यायले ना.
आणि मला काय माहिती नाही, तो काय सांगत नाही.
सांगत नाही पण पैशाला घरी येतं माणूस का बा?
तुला काही सांगेल नाही का?
अरे तिकडे फोनवर उचलीत नाही काय नाही.
त्यांनी घेतले ना त्यांच्याकडे जा. इथं कशाला आले तुम्ही?
नाही नाही, ते तसं नाही, आपलं काम लय बेकार आहे, आपल्याला पैसे पाहिजे.
पण त्यांनी घेतले, त्यांच्याकडे
नाही, पैसे पैसे भेटणार
मग ते
जा ना तुम्ही.
नाही.
घरी नाही ना आता, मग कोणाला करणार?
तुम्ही आम्हाला काय बडबड करू राहिले? त्यांना बोला ना, त्यांनी पैसे
तिकडे जा.
त्यांना बोलायचं तर फोन
ते
घेतले ना.
उचलीत नाही. लावा बरं फोन, तुमच्याकडे फोन नाही का?
कुठं
तुमच्याकडे नंबर तुम्ही दिले ना पैसे, तुम्हाला कळत नाही का?
तुम्ही बदलून बदलून नंबर वापरले तर तुमचे वेगळे फोन, त्यांचे वेगळे फोन, आम्हाला बंद पडेल नंबर दिले.
तुमचं काय चाललंय हो? इथे यायचं नाही पैसे पैसे मागायला, जा तुम्ही तिकडं.
आम्ही म्हणतो का त्यांना?
पैसे द्या पहिले.
अहो पण तुम्ही आमच्याकडून घेतले का, माझ्याकडून घेतले का, त्याच्याकडून घेतले ना?
पण नवरा तुमचा आहे ना, मग कोणी पैसे कोण देत?
तर माझ्या नवरा आहे तर काय करू मी? हा देईन तो, मला नाही माहिती.
नाही नाही, ते नाही, तुम्ही पैसे द्या. माहिती काय डोकं खाऊ नका, एक तर माझं डोकं उठलंय फार.
तुम्ही माझ्या समोर दिले का? माझ्या समोर दिले का तुम्ही पैसे?
आमच्या समोर दिले का तुम्ही पैसे?
तुमच्या समोर तरी, पण तुम्हाला माहिती आहे ना दिलेले, तुम्ही विचारायचं ना.
नाही, आम्हाला काय माहिती नाही, आम्हाला विश्वासच नाहीये.
तुम्ही आले आले मला काय तोंड केलं? नवरा यांचा आहे ना, मग हिच्या संग बोलायचं ना.
मग कोणाचं का ना, पण पैसे द्यायला पाहिजे ना.
नाही, पैसे पैसे
हा,
असं आहे का?
भेटणार नाही, तुम्ही जा तिकडं.
नवरा
पैसे द्यायचे आले याचं नाव आणि त्याचं नाव, ते उत्तर नाही द्यायचे, पहिले पैसे द्या.
नवरा बायको जवळ पैसे देतो, माझ्याजवळ काला देईन?
नाही नाही, तुम्ही ना पहिले पैसे द्या माहिती आता द्या.
हो द्या हो पैसे यांना.
पैसे नाहीये तो येईल त्याच्याकडे जा, कुठे आहे तो मागा.
नाही नाही, पैसे द्या पहिले, मला बाकीचं काही सांगू
नाही,
पैसे नाहीये.
नका, ते
पैसे भेटणार नाही.
पैसे कुठून द्यायचे आम्ही?
सांगूच नका.
पैसे कुठून द्यायचे आम्ही?
कुठून द्यायचे म्हणजे घेताना कसे घेतले?
कोणी घेतले पैसे? आम्ही घेतले का?
नाही नाही,
आम्ही घेतले का
आम्ही घेतले
ते जमणार नाही.
पैसे?
पैसे?
मग तुम्ही नाही घेतले, तुमच्या नवऱ्याने घेतले.
म्हणजे नवऱ्याकडे जा त्यांच्या.
हा मग नवऱ्याला मागा जाऊन, आम्हाला माहिती नाही.
मग त्याला फोन लावा त्याला, तो फोन नाही उचलीत.
फोन नाही आमच्याकडं. आम्ही काय करू? मी काय करू? मला नाही माहिती.
मग फोन नाही उचलीत म्हणजे आमच्या पुढे नाही का?
तुम्ही तिकडे जाऊन मागा, इकडं.
नाही नाही, तसं नाही, पैसा येतो द्यावा लागतो.
म्हणजे तुम्ही तुमचं पाहायचं, ते तुम्ही तुमचं पाहायचं, आमच्याकडे काल आले तुम्ही?
नाही नाही नाही, तुम्ही ना पहिले पैसे द्या, आम्ही घरी आलोय.
घरी आलेला
मग घरी आले मग काय?
घर तर तुमचं आहे ना,
घरी द्यायला आलते का
घरी नाही आहे तो.
मग माणूस कुठे येईन?
पैसे? तुम्ही घरी द्यायला आलते का पैसे?
फोन नाही उचलल्यावर माणूस कुठे येईन मला सांगा तुम्ही.
घरी द्यायला आले का पैसे?
नाही नाही माणूस कुठे
तो येईन तेव्हा देऊ,
आता दिले का?
येईन?
आता नाही आहे घरी कोणी.
नाही नाही तसं नाही, तुम्ही ना तसं नाही, त्याला बोलून घ्या, काही करा, पैसे नाही त्याला मारून टाकेन मी डायरेक्ट.
आता नाही घरी पैसे नाही आहे, जा तिकडं.
मारून बिरून नका टाकू बाबा.
हा मग आधी महिना सटकले ना मग आपल्याला अवघड आहे.
नाही येईन तो, देईन तो. म्हणजे पैशासाठी मारा का तुम्ही? जीव घेणार तुम्ही?
मग काय करणार? पैसे महत्वाचे आहे का माणूस महत्वाचा आहे? पैसा महत्वाचा आहे आज.
पैसा महत्वाचा आहे का?
तुम्हाला भेटतील ना पैसे, कधी ना कधी भेटतील
नाही नाही
तो माझा
ना.
नाही नाही मला आहे ना, हा ते सगळं
नवरा आहे, समजलं का? पैसे
हा,
खरं आहे.
देईन मी, देईन पैसे नाहीतरी या.
नाही नाही पहिले पैसे देऊन टाका मला, बाकीचं काही सांगू नका.
अजिबात त्यांना मारायचं मुरायचं बोलायचं नाही. भेटून जातील तुमचे पैसे,
येईन म्हणलं ना, देईन म्हणलं ना पैसे.
एक तर माहीत लय अवघड आहे.
पैसे तुम्हाला भेटून जातील.
जा तुम्ही, तुम्ही शांत बसा, जा तुम्ही, जा.
जा नाही जा नाही जा नाही, ते ते नका सांगू भेव.
हा,
तुम्हाला वाटलं लेडीजला मला काही घेणं नाही देणं नाही.
तुम्ही काय करशा? हानशा ना मला, हानशा,
हाणशाल नाही, हाणेन सुद्धा लय आपलं काम
हा ना तुम्ही.
हाना बरं, हाना बरं, हाना बरं.
नाही बोकारी. हा परत म्हणता सांगितलं नाही.
तुम्ही
पैसे घेताना गोड लागले ना, आता देताना लय त्यांना जड जाऊ राहिलं. हा तो त्याच्याकडे नाऱ्याचा काटाच करून टाकतो काय.
नाही का तुझ्या नवऱ्याला लोक येऊन बडबड करून जाते.
मी घेतले का पैसे? त्याने घेतलं तर देईन. तू कशाला टेन्शन घेता? त्या नवऱ्याने घेतले का पैसे?
तुझ्या नवऱ्याला कळत नाही का मग पैसे द्यायचे लोकांकडून?
तो माझ्या नवरा आहे, मी पाहत बसून. तुझा आपलं काम कर.
तर दुसरे येऊन बोलून गेले मला तुझ्यामुळं आणि तुझ्या नवऱ्यामुळं.
तुला तर तू काय नाही ऐकलं? तू काय नाही ऐकलं? मी ऐकलं असं, तू काय नाही ऐकलं?
तू होती का ऐकायला तेव्हा?
तू जा ना तिकडं तर.
तू होती ऐकायला मला बोलत होते.
अहो तुला ऐकायची आग असतं ना म्हणून ऐकत होती. जा निघ.
त्यांनी एक काम खरंच जायला पाहिजे ना, तुला कळन तवा. घर बसली उपाधी येणार नाही.
हा येऊ दे, तुझ्या अंगावर आली का?
हा, मग कोणाच्या अंगावर आली?
तू आपलं काम कर ना. तू काय नाही बोलली तर मग मला आवाज द्यायचा, मी बोलली असती.
कोणाच्या अंगावर आली? तुला काय, तू मला गेला याला मरला तर तुझ्यासाठी चांगले, पण भाऊजी माझे.
तू भांडण करू नका, भांडण नको.
हा, फक्त आता याच्यानंतर मग मी का देऊ?
भाऊजी तुझ्या आहे का? मग तू तू दे पैसे, तू दे, जा दे.
त्या नवऱ्याने पैसे गेले 10 रुपयाला, माझ्याकडे राहिले असते दिले असते मी.
त्या भाऊजी आहे ना, त्या भाऊजी आहे ना, तर दे मग तू पैसे. हा माझ्याकडे माझ्या नवऱ्याला मी पाहिन, माझ्या नवऱ्याला मी पाहिन.
तू द्या ना मग, तुला द्यायचं ना.
तुझा तू जा नाही इथून.
म्हणजे मला जाणी ती माघार तुम्हाला काढती नाही घरात काम धंदे तर तुला येते नाही.
तुझ्या घर माझ्या घर नाही आहे. हे पिशवीने निघ.
तू नवरा बेवडन, तू तशीच आहे. दोघं एक, दोघं एक.
हो माझ्या नवरा मला चांगला आहे, माझ्या नवरा चांगला आहे. तुझ्या पाय, तुझ्या तो गेला तर आला नाही अजून. हो
अगं मला बोलू देवा, किती चबर चबर तोंड करते तू.
ए, तू चबरी आहे हो.
हा हा, मी माझ्या नवऱ्याचं पाहून घेईन, तुझ्या नवऱ्याचं तू पाठ.
माझ्या नवरा चांगला आहे, त्या नवरा त्याकडे पाहतही नाही तरी मग टाकते, लिपस्टिक लावते.
दोघं एक मणीचे मणी आहे, दोघं दोघं सारखेच आहे.
हो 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 जा निघ निघ, चल थैली उचल, निघ निघ निघ
जाणार मी जा. तू लोटू नको, मी माझ्या माझ्या कामाला चालली. तो आला तर डोकं लावून निघून गेला आणि तू तशीच आहे.
निघ निघ, चल निघ.
हट. हाय, तुला मी ना तुला संध्याकाळीच पाहते, थांब.
आणि मी तुला तू पाहिजे तर मी नाही पाहिन का?
मला कामाला टाइम राहिला म्हणून तुझं ऐकलं मी. हा, आणि
निघ तूच निघ.
आयला अरे लय वैताग दिली. आता सापडला ना त्याचा कामच करतो, जे होईन ते होईन. आता आहे नाऱ्याच्या गाड्या येऊ दे त्याला, आता त्याचा कामच करतो, काय जे होईन ते होईन. आता थांब
अरे अरे थांब, अरे थांब. काय रे, काय आलं?
थांब, काय रे नाही इकडं बाया घरी बोलल्या मला सकाळी पैसे द्यायचे तर तिथं सांगत नाही, घरी काय नाही, कोणते पैसे नाही, ते उसने पैसे घेतले कधी देणार ते सांग.
अहो, कोणते पैसे तुझे? कोणते उसने पैसे?
उसने पैसे घेतो आणि परत नका बोलतो ते येऊन काय आला एवढी?
अरे मग मी तो पैसे थोडे घेतले मी काही.
मग कोणच घेतले, कधी घेतले म्हणजे होतून खोटं बोलतो.
मग कधी पैसे घेतले तुझे? हा,
ते बाकी काही सांगू नको, तो आहे ना.
अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, मारू नका बाबा, अरे बाबू, ए, मार मारू नको ए भाऊ.
नार्या नार्या मार नको म्हणजे मग मारायला पैसे दे, चल पैसे काढ.
अरे बाबा, मारू नको. अरे तू काय पैसे?
नार्या पैसे दे पहिले, पहिले पैसे दे, ते बाकीचं काही सांगू नको मला, पैसे दे पहिले.
अरे कसं? अरे पण अरे पैसे, अरे दे, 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 अरे दे, दे, अरे अरे दे, अरे दे, तू मारू नको.
तिथं उतारला येतो. हा?
अरे बाबू,
अयो थांबा थांबा थांबा, पोराला पैसे घेतले,
हा?
मांडा करतो, काय मांडा करतो?
पैसे पैसे दे पहिले, बाकीचं माहित नाही मला.
कायचे पैसे?
नाही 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 नाही, पहिले पैसे द्या.
पैसे काय पैसे काय येतोय? पैसे काय येतोय?
त्याला उसने पैसे दिले होते, दिले नाही त्यांनी माग.
हा हा पैसे काय येत म्हणतोय?
तुम्ही कसं काय वाटता? थांबा थांबा, नाही रे पैसे दे,
घरचे पैसे तुये.
हा
पैसे दे, पैसे
अरे माझ्याकडे नाही पैसे, पैसे काही.
पैसे काय येत?
पैसे दे बाई पहिले, तू पैसे दे बरं पहिले,
पैसे
अरे काय पैसे तुये?
बाकीचं याच्याकडे पैसे बाई.
कायचे पैसे? कायचे पैसे?
तुम्ही कोण मार राहिले मला?
मार मार
तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे?
कायचे पैसे?
तुम्ही कोण आहे?
कायचे पैसे?
तुम्ही कोण आहे?
मार त्याला, अजून अजून मार. धर
नाही नाही, पैसे दे पहिले, बाकीचं त्यांनी ना पैसे घेतले
पैसे काय
धर चप्पल,
किती घेते?
3000 रुपये, 3000.
चप्पल मार, चप्पल.
चपलीन मार, मला सांगतो का रे?
अरे
पैसे दे बाई पहिले, द्या द्या बरं.
धरतोय पैसे,
मै चप्पल.
म्हणजे पैसे घेतो आणि तुम्ही कोण आहे?
धरतोय 3000 रुपये धर. हा मी त्याची आई आहे ना, आई आहे ना मी,
तुम्ही कोण आहे? आई आहे का? आई आई.
हा मार त्याला, मार. हा मी त्याला मारतो.
आई आहे ना मी.
Dhingana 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 आमचा पाहना dhingana, dhingana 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 आमचा पाहना dhingana. अहो dhingana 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 चला बघूया dhingana. ओ भाऊ, अहो चला ना dhingana बघायला.